तळे हिप्परगा परिसरातील नवीन तुळजापूर नाका इथं संभाजी आरमार महिला आघाडी शाखा फलकाचं उद्घाटन संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या हस्ते करण्यात आलं.
या प्रसंगी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, महिला आघाडी शहर प्रमुख उमा राजपूत, विडी कामगार प्रमुख रेखा वनकडे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, जिल्हा प्रमुख अनंतराव नीळ, शहर प्रमुख सागर ढगे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी संभाजी आरमारचे प्रमुख श्रीकांत डांगे आणि कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
या भागामध्ये कुणावरही कसल्याही प्रकारचा अन्याय झाला, अत्याचार झाला तर त्याच्या विरुद्ध पेटून उठणारे मावळ्यांची फौज तयार झाली पाहिजे, रणरागिणींची फौज तयार झाली पाहिजे. या या चांगल्या दृष्टिकोनातून आपण या शाखेची निर्मिती केली आहे. तुम्ही ही महिलांची शाखा आहे, महिलांची शाखा आहे, आपण कशा पद्धतीने काम करू शकतो याचा बिलकुल विचार करू नका. राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा, अशा अहिल्यादेवी होळकर, अशा सगळ्या बहुजन समाजाच्या रणरागिणींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला तुमच्या कुटुंबाच्या भल्यासाठी, आपल्या परिसराच्या विकासासाठी काम करायचंय.
सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी जे जे काय करता येईल ते संभाजी आरमारच्या माध्यमातून या पुढील काळात आपण करत राहू. तिथं माता बहिणी जास्त दिसतात, यांच्या जे जे काही अडचणी असतील ते संभाजी आरमार ही सर्वसामान्य लोकांना, सर्व जातीच्या, धर्माच्या सर्व लोकांसाठी ही संघटना आहे. कुठल्याही जातीचा असू द्या, कुठल्याही धर्माचा असू द्या, संभाजी आरमारचं हे विचारपीठ असू द्या, संभाजी आरमार ही संघटना असू द्या, सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी अहोरात्र काम करणाऱ्या तुमचे विषय, सिव्हिलचे विषय असू द्या, तुमच्या महानगरपालिकेचे कुठले विषय असू द्या, आरोग्य संदर्भात तुमचे कुठले मोतीबिंदू डोळ्याच्या ऑपरेशनाचे विषय असू द्या, कुठलाही विषय असू द्या, हे संभाजी आरमारचे आमचे जे पदाधिकारी आहेत, इथं अश्विनी ते गायकवाडचे असू द्या किंवा पाटील ताई असू द्या.
या प्रसंगी शाखा प्रमुखपदी अश्विनी गायकवाड, उपप्रमुखपदी सुनंदा पाटील, सचिवपदी देवी चौहान, खजिनदारपदी लक्ष्मी उकिरडे यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सांगता प्रवक्ते मानशीष काळे यांनी केलं. या शाखा उद्घाटन प्रसंगी मनीषा महाडिक, वैशाली भिंगारे, सुनीता चव्हाण, कमलाबाई चव्हाण, जनाबाई करके, शरणाबाई बिराजदार, सिंधुबाई डब्बे, सोमनाथ मस्के, सागर दासी, मल्लिकार्जुन पोद्दार, द्वारकेश बबलादीकर, नितीन गायकवाड, प्रदीप मोरे यांची उपस्थिती होती.
मला 1.5 लाख, 1.5 ते 2 लाख रुपये खर्च सांगितलं होता. खूप लोक पुण्याला जाऊन आलो तरी पण होत नाही म्हणून सांगितलं होते. तर मला तात्यानी, बापूने हे माझे एक म्हणजे सख्खे भावंड कसे पाठीमागं उभं राहतात तसं त्यांनी मला साथ दिली. त्यावेळेस शनिवारी ईमेल जात नव्हता, त्यावेळी त्यांनी ईमेल पाठवला. माझं 3 दिवसाची मला फक्त मुदत दिली त्यांनी. तर त्या 3 दिवसात माझं त्यांनी ऑपरेशन व्हायला त्यांनी, कारण डॉक्टरांशी पण बोलले आणि वही मंत्रालयमध्ये पण बोलले, माझं ऑपरेशन झालं. कारण मला ते अनुभव आला, मला अनुभव आला ते तुम्हाला पण अनुभव यावा.